नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller, direct from Canada. मंडळी येस, सो मंडळी आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा सर्वांना. मंडळी पूजा झालेली आहे छानपैकी सकाळची. हे बघा, आम्ही असे देव मांडलेले आहेत इथे आणि छानशी पूजा झालेली आहे, देवाला प्रसाद पण दाखवलेला आहे आणि गुढीपाडव्याची नवीन वर्षाची सुरुवात आपण छानपैकी केलेली आहे. आणि इथे लगबग चालू आहे, कोणाची? वेदिकेची. वेदिका काय चालू आहे?
जेवणाची तयारी,
जेवणाची तयारी चालू आहे. बटाट्याची भाजी आहे, वरण झालंय, सकाळचा चहा आहे, ब्रेड आहे, ते चालू साईड बाय म्हणजे नाश्ता जेवण चालू आहे चालू आहे.
वरण झालंय, जेवण दोन्ही एकत्र चालू आहे.
श्रीखंडाची सुद्धा तयारी केली होती काय वेदिका?
हो, ते सकाळी आता ह्याचे नळाला बांधून ठेवलंय, त्यातलं पाणी गेलंय सगळं निघून, आता थोडंसं ते लावून ठेवलंय.
हो ना, श्रीखंडाची हो ठेवलेलं आहे तसं ते हां लावून ठेवलेलं आहे. सो श्रीखंड सुद्धा आम्ही इथे मस्तपैकी घरी करणार आहोत. सो वेदिकाला वेदिका मस्तपैकी छानपैकी श्रीखंड करते घरी. सो छान श्रीखंड करणार आहे. त्याची प पहिली पहिल्या प्रोसेस काय आहे ना हे तुम्हाला दाखवतो साईडला, वेदिकाने काय काय केलेलं. पहिल्यांदा ते नॉर्मल काय करतात वेदिका, तू जरा सांगतेस का जरा? आपण जर दा हां
दही ते पातळ कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं रात्रभर, पण इथे बांधायला थोडं रिस्की म्हणून मी ते भांड्यात ठेवलं होतं, गाळून असं जाईल म्हणून.
बरोबर, हां हां
आणि आता सकाळी उठल्यावर ते टांगून ठेवलं इथे.
टांगून ठेवलेलं आहे ते आणि त्याच्यावरती जड काहीतरी ठेवून नंतर पाणी निघून जातं ते. ते वेदिकाने तुम्हाला दाख सांग दाखवलेलंच आहे, सांगितलेलंच आहे. सो मी इथे दाखवतोय. सो छानपैकी घरी केलेलं श्रीखंड आणि पुरी काय वेदिका? हो, सो गुढीपाडवा म्हटलं की हा बेत सगळ्यांकडे असतो. सो आमच्याकडे पण तो बेत आहे. आणि आता वाजलेत किती? ओ बापरे. सो सकाळ झालेली आहे, दहा साडेदहा झालेली आहेत. आणि हे बघा ना, वातावरण बाहेर बघा कसं झालेलं आहे आता. काय खरं नाही, एकदम जरासं काळोखी वातावरण आहे, कारण का आता इथे स्प्रिंग चालू झालेलं आहे. सो स्प्रिंग चालू झाला म्हटल्यानंतर मग इथे आता पाऊस चालू होईल, मग नंतर झाडांना पालवी फुटेल. सो थोडंफार तुम्हाला हे दाखवतोय मी. आणि तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओमध्ये म्हणालेलो की आस्था nauvari sadi नेसणार आहे का Aastha?
Yes.
Yes yes yes. So Aastha झालं, तयारी चालू आहे ना?
हो, आता काल सगळं ती साडी, ज्वेलरी हे सगळं काढून ठेवलं.
हां
आता मी आज घालणार.
आता ये सो आस्थाला आवडतं असं काहीतरी नटायला बिटायला. सो बघूया कसं नटतंय. आता पहिल्यांदा जेवण करून घेऊ, मग नंतर तिची तयारी चालू होईल, तुम्हाला ते पण दिसणार आहे. आणि बघू जर वातावरण चांगलं असेल तर बाहेर जाऊ आपण, कारण का आज फ्रीजिंग जे रेन दाखवते दोन तीन वाजेपर्यंत. जर त्याच्यानंतर जरा वातावरण जर जरा नीट झालं तर आपण तिला घेऊन बाहेर जाऊ, मस्त की फोटो सेशन करू. चला, सो व्हिडिओमध्ये बनून राहा. पुढचा पण व्हिडिओ पुढे म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. काय काय चालू आहे गुढीपाडव्याला हे सगळं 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 तुम्हाला कळेल. आणि हो, आम्ही इथे गुढी उभारत नाही किंवा गुढीची पूजा इथे करत नाही, कारण का आमच्या घरी पुण्याला गुढी उभारतात. सो आईबाबांनी तिथे गुढी उभारलेली आहे. तुम्हाला मी फोटो दाखवतो, आईबाबांनी पाठवलेत आम्हाला ते. सो आमची पुण्याची गुढीसुद्धा तुम्ही बघा आणि कशी वाटते आमच्या आईबाबांनी केलेली गुढीची पूजा आणि गुढी उभारलेली कशी आहे ते पण सांगा कमेंट करून. सो त्यांना पण बरं वाटेल.
आणि
येस, सो बऱ्यापैकी जेवण आता झालेलं आहे. वेदिका आता काय करतेस?
श्रीखंड.
Shrikhand. Yes yes yes. So पाणी पूर्ण निघून गेलंय.
हो, हे बघा.
अरे वा, हा आता चक्का तयार झाला का?
हे हा हा चक्का तयार झालाय.
ओके
आता त्याचं जरा काढून घेते.
ओके ओके, आता जरा काढून घेतेस. ओके, हा बघा असा चक्का तयार झालेला आहे मस्त. वा, आणि बटाट्याची भाजी पण झालेली आहे. वा, मुगाची भाजी पण चालू आहे. ते वरण भात सगळं झालेलं आहे छान. आणि लक्षने ॲज युजल मस्तपैकी छानपैकी आईला मदत केलेली आहे. काजू बदाम छान कटिंग करून दिलेले आहेत सुंदर. वा, सगळी तयारी आहे. बघा आता काय करते वेदिका. आता श्रीखंडाला श्रीखंड बनवायला सुरुवात करते का वेदिका?
<laughs> श्रीखंडाला श्रीखंड.
श्रीखंड सुरुवात करते बनवायची. आणि साईड बाय साईड तिथे I P एलची मॅच पण चालू आहे. सो एकंदरीत संडे फंडे आहे काय. <laughs> आणि आस्था काय साडी नेसणार आहेस?
हो, जेवल्यानंतर.
हो बघूया. येस, आता हे असं फेटून घेतेस ना ते?
हम्म, आता हे असं पूर्ण फ्लफी होईपर्यंत फेटून घ्यायला लागतं.
ओके. सो मस्त घरी कसा श्रीखंड बनवायचा तुम्हाला बघायचं असेल तर हे ही पद्धत अनुभवा मस्तपैकी, ही पद्धत बघा. सो मस्तपैकी तुम्हाला घरीसुद्धा छानपैकी करता येईल. काय माहिती का श्रीखंड, जर आंब्याचा श्रीखंड पाहिजे असेल तर आंब्याचा पल्प, हां मँगो पल्प टाकायचा, मस्तपैकी आम्रखंड श्रीखंड तयार होईल.
हो, ह्याच्यात मँगो पल्प काढायचा.
हे आम्ही एकदा करणार आहोत. काय माहिती का, एकदा करायचं आम्हाला, इंडियामध्ये राहून गेलं करायचं, पण इथे एकदा आंबे आणून आम्ही करू.
हो.
आम्रखंड श्रीखंड पण करू एकदा आम्ही. <laughs> येस, वा पूर्ण फ्लफी होईपर्यंत ना,
सॉफ्ट असं हलकं होईपर्यंत ते.
पूर्ण सॉफ्ट हलकं होईपर्यंत ते करेल. ओके. येस, तिकडे विकेट गेलेला आहे आणि इथे जरा माणूस चेंज झालेला आहे. काय असता तू करते आईला मदत?
हो.
पूर्ण काढ
वा वा, एकदम फ्लफी असा, छान छान, एकदम मस्त मस्त आला पाहिजे श्रीखंड.
हा. हो.
वाटी काढून
या सो वेदिका आता होत आलाय ना?
दे.
हो.
असं नाही केलं ना सगळं फ्लफी.
आता ह्याच्यात काय?
आता याच्यात साखर टाकायची आहे, ड्रायफ्रुट्स आणि केसर.
ओके ओके. आणि साखर किती?
साखर अंदाजे आता टाकते ते, वाटीभर घेतली आहे, बघते.
वाटीभर घेतलेली आहे.
हां,
ओके. वा, काय काय घेतलंस इथे? हां, पिठी साखर आहे.
पिठी साखर आहे ही आणि ड्रायफ्रुट्स आहेत आणि हे केसर टाकून दूध गरम केलं जरासं.
ओके. ड्रायफ्रूट्स आहे. केसर टाकून दूध गरम केलेलं आहे. Okay okay okay. मग ते केसर आणि ते सगळं त्याच्यामध्ये जाणार आणि मग आपला श्रीखंड तयार होणार.
केसर मिल्क.
वाव, हे आता आपल्याला ते हे काय आहे, हां पटकन झालं असतं, पण आता इथे नाही आहे.
विस्कर असतं तर पटकन झालं असतं, नाही म्हणून आपल्या हाताने.
आणायला पाहिजे, आणायला पाहिजे, घेऊन येऊ. आपल्या बऱ्याच गोष्टी आणायच्या आहेत. <laughs> हळू आणूया, हळूहळू. ओके, मग साखर हळूहळू टाकायची असते का?
हां, नाही नाही, एकदाच.
साखर एकदाच. मग आता एवढी बस झाली साखर, एकदा टेस्ट करून बघायची.
हो, बघते नंतर. हां, अंदाजाने टाकली आहे.
ओके, सो आता हे जाईल याच्यामध्ये, हे जाईल आणि नंतर मग आपण हा फ्रीजमध्ये ठेवू, मग नंतर तयार होईल खाण्यासाठी ना.
हा बघा, आता एकदम हे झालं, मगाशी एकदम घट्ट होतं ना,
गुड. हां, झाला मस्त घट्ट होतं आता, छान झालेलं आहे. हा बघा, ते कळतं जे आपण पातळ जेवढं होईल तेवढं छान फ्लफी एकदम, हां स्मूथच.
स्मूथ अशी हे झाली पाहिजे.
ओके, आता पुढे.
असं कर्ड सारखं का स्मूथ?
आस्था, तू बघून घेतेस का इकडून?
येस.
येस, मग तू पण करशील ना नंतर? <laughs> वा
केसर मिल्क.
वा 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 वा. आणि आता केसर मिल्क, छान.
सगळं टाकतात. Oh, yeah. का
आता हे फेटून घेऊन ठेवून द्यायचं जरा ना.
फ्रीजमध्ये ठेवायचं.
ओके, श्रीखंड तयार. वा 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 वा.
ये.
येस, सो मंडळी, श्रीखंड आता आपला तयार झालेला आहे छानपैकी. आणि आता वेदिका आता ते आत जरा फ्रीजमध्ये ठेवेल आणि नंतर मग आपण थोड्या वेळाने जेवायला घेऊ. येस, तो येस, गुढीपाडवा, आज गुढीपाडवा म्हटलं की सगळ्यांकडे श्रीखंडपुरी असते. सो इकडे पण आम्ही श्रीखंडपुरीचा बेत केला आहे छानपैकी. आमच्या घरी आईने काय केलं होतं, आईने आईने सांगितलं काय केलं लक्ष, खीर केली होती, खीर, तांदळाची खीर केली होती. बऱ्याच दिवस आई म्हणाली केली नाही म्हणून केली होती. सो खीर पण छान आईबाबांनी खाल्ली. आम्ही इथे छानपैकी मस्तपैकी श्रीखंडपुरी करतोय. वा वा, छान छान. आणि आणखीन सांगायचं होतं की माझी भाची मृदा, तुम्ही जर पहिल्या आमचे सबस्क्रायबर असाल तर तुम्ही मृदाला बघितलं असेल. सो मृदाची एक छोटीशी मस्त कोलॅबरेशनमध्ये रील केलेली आहे, छान छान. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, इंस्टाग्रामवर नक्की जाऊन बघा. इथे मृदा विचारे तिचं हँडल आहे. सो इंस्टाग्रामवर नक्की जाऊन बघा, छान रील के झालेली आहे तिची आणि कोलॅबरेशनमध्ये पुढे पाऊल टाकते भाची माझी. छान छान बघूया कसं काय होतं ते. तिला कॅमेरा एक आवडतो खूप. सो तुम्ही बघितले असेल माझ्या बाकीच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, कॅमेरा म्हटलं की मृदा आमची मामाबरोबर येणार. सो येस, सो पहिलं तिची रील आलेली आहे, छान उत्तम सुंदर, तुम्ही नक्की बघा, आवडेल तुम्हाला. येस, सो मंडळी जेवायला बसलेलो आहोत. मस्तपैकी गुढीपाडव्याचा बेत. हां, हे बघा ताट पूर्ण मस्तपैकी भरलेलं आहे. वरण भात आहे विथ तूप, त्याच्यानंतर दोन प्रकारच्या भाज्या, मटकीची भा मटकी का मूग, मटकीची, मी नेहमी कन्फ्यूज होतो.
मटकी मटकी.
सो मटकीची भाजी, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, आळूवड्या, पापड, पुरी, श्रीखंड आणि वरण, असं असं पूर्ण मस्त बेत आहे. आणि आस्थाने बाप्पाचं ताट घेतले ना आस्था.
हो.
हां, सो आता सगळेजण जेवायला बसतोय आम्ही मस्त छानपैकी, एकदम सुंदर बेत झाला आहे गुढीपाडव्याचा, एक नंबर. मला तर मी खाऊन सांगतो कसं झालेलं आहे. पुरी आणि श्रीखंड, गुढीपाडव्याचा बेत. तुम्ही काय बनवलं मला नक्की सांगा. तुमच्या गुढीपाडव्याला आपण घरी काय बनवलेलं. हम्म, वेदिका एक नंबर झाला आहे श्रीखंड, सुंदर झाले घरी बनवलेलं श्रीखंड.
झालं नीट? गोड झालंय ना नीट?
हो, छान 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 सुंदर झाले. सो मंडळी येस, सो छानपैकी आता गुढीपाडव्याचा जेवून घेतो आपण, नंतर भेटू आता. चला. येस, सो मंडळी संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळच्या वाजले साडेसहा पावणे सात झालेले आहेत. दुपारी जेवलो आणि श्रीखंडपुरी खाल्ली होती, त्याच्यामुळे जी सगळ्यांना झोप आली ते डेंजर. सो सगळेजण झोपून गेलो. इवन आस्था, लक्ष, मी, वेदिका गार दोन दोन तीन तास एकदम गार झोपून गेलो. पण I think so आस्था आणि वेदिका जरा लवकर उठले, कारण का तुम्हाला म्हणालेलो नाही का मी की आस्थाला साडी नेसायची, nauvari sadi नेसवायची होती गुढीपाडव्याची, तिला घेऊन बाहेर जायचं होतं आणि फोटोशूट करायचं होतं. पण बाहेर तर आता बघितलं ना, तर बाहेर तुम्हाला दाखवतो पुन्हा काय परिस्थिती आहे. आता पाऊस तर पडत नाही, पण सगळं काळोख झालेलं आहे म्हणजे, आणि अजूनही वातावरण एवढं बरं नाही आहे बाहेर जाण्याच्या, म्हणजे नॉर्मल कपडे घालून, कारण का जर आस्थाचं फोटोशूट करायचं तर आस्थाला चालत तिथपर्यंत घेऊन जावं लागेल आणि ते गार आहे आणि ते उगाच साडीमध्ये तिला गारबीर वाटायचं, एकतर थोडंफार तिला सर्दी पण झाल्यासारखं वाटतंय. सो वेदिकाने मी निर्णय घेतला की बाहेर नको जाऊया, पण घरी तरी आपण फोटो काढू शकतो मस्तपैकी तिला. सो आज छानपैकी आता आता वेदिका तिला नटवते, साडी घालते छानपैकी, तिला सुंदरशी nauvari sadi नेसवते. सो बघूया आस्था कशी दिसते, तुम्हाला दिसेलच आता व्हिडिओमध्ये. सो ते आहे, तयारी करते, तयारी चालू आहे सध्या. आणि आपली ते चालू आहे चहा, मस्त माझं आवडतं काम, मला खूप आवडतं चहा बनवायला. सो कधी कधी म्हणजे मी सुट्टी विट्टी असले ना की चहा बनवतो, पण मला असं रोज बनवतो, पण सुट्टी सॅटर्डे संडे कधीतरी मूड आला ना की मस्तपैकी मी दुधाचा चहा बनवतो, मला खूप आवडतो आणि वेदिकाला देतो बनवून मस्तपैकी. सो ती काम करते तिकडे, म्हणजे साडी नेसवते ना. सो बोललो चला आज आपण चहा करूया. सो मस्तपैकी चहा केलेला आहे. सो चला चहा घेतो आणि तुम्हाला नंतर आस्था तयार झालेली दाखवतो, कशी वाट दिसते आस्था, कसं वाटते तुम्हाला नक्की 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 कमेंट करून सांगा. सो थोडा थांबा, पाच दहा मिनटं. येस, मस्तपैकी चहा झालेला आहे, बाजूला काढून ठेवलेला आहे चहा. आणि वेदिकाचं आणि आस्थाचं पण I think so तयारी झालेली आहे. सो बघूया आस्था कशी दिसते nauvari मध्ये. मी खूप एक्सायटेड आहे बघायला, तुम्ही पण असाल. सो येस, आस्था आणि वेदिका बघूया, त्यांना बोलूया. ए झालं का गं? ओके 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 ओके, या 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 या, येतात येत आहेत, दाखवतो तुम्हाला. अरे वा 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 वा, सुंदर. अरे वा सुंदर, दोघी जणी छान दिसताय तुम्ही दोघी जणी. इकडे इकडे जरा, इकडे जरा लाईट येत. वा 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 वा, छान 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 साडी नेसवलीस का?
कशी दिसते आता?
छान साडी नेसवलीस आस्थाला.
हो,
वा आस्था
मला नेसवली साडी.
हा.
क्यूट माझी ती. मस्त मस्त. जरा इकडे अशी मधोमध उभी राहा. अरे वा छान साडी नेसवले बघ. अरे वा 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 वा, फिर फिर. हम्म, वा छान, वा वा वा, एकदम भारीच. फिर गोल फिर, तशीच उभी राहिली. छान का माझी बाय ती. छान छान. वेदिका पण छान नटलेली आहे, एक Number.
You.
So बोला गुढीपाडव्याच्या
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी गुढीपाडवा.
हार्दिक शुभेच्छा, हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा.
आणि नवीन वर्षाच्या आपल्या सांगा.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वा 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 वा, छान छान छान, सुंदर. सो कॅनडामध्ये राहून एक नंबर, मस्त मस्त मस्त, छानपैकी आम्ही आमची परंपरा जपलेली आहे आणि ते थोडक्यात तुम्हाला आम्ही दाखवतोय. आस्थाच्या मानाने सुंदर. पण आम्ही काय, मी सदरा विदरा घातला नाही, म्हणजे आम्ही कुठे हे बाहेर असं गेलो नाही त्याच्यामुळे. पण वेदिका छान नटलेली आहे, आस्था छान नटलेली आहे, सुंदर. फक्त आपलं बाहेर ते बाहेर गार आहे त्यामुळे आमचं राहून गेलं की फो फोटो काढायचा तेवढं आमचं एक राहून गेलं, पण ठीक आहे.
बाहेर गार आहे ना.
पण कारण गार आहे बाहेर आणि तिला असं नेणं पण बरं वाटत नाही गारात. सो जरा नंतर कधी अक्षय तृतीया येते तेव्हा काय वेळ आला तेव्हा तर जरा नॉर्मल वातावरण असलं ना तर आम्ही तिला पर पुन्हा सी एन टॉवरच्या इथे नेऊन मला आम्हाला ते फोटो काढायचे आहेत.
हो, तेव्हा बघूया.
सो बघूया, जाऊया आपण, करूया नक्की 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 करूया. पण आता नको, आता खूप थंडी आहे बाहेर, मायनसमध्ये तापमान आहे आणि उगाच तिला बरं वाटायचं नाही. सो येस मंडळी, कसे वाटते असं नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. चला तर मंडळी, मी इथे थांबतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की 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 सांगा. चला तर मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.